ह्या मेळाव्यामागचा उद्देश काय? कारण तुम्ही बघितलं असेल दोन हजार एकोणीसला असेल आपण सर्व लोकसभेच्या माध्यमातून एकमेकांच्या विरोधात ठाकलेलो होतो. चौदा घटक पक्षाच्या बाबतीत मी बोलतोय, विधानसभेच्या माध्यमातून आपण एकमेकांच्या विरोधात ठाकलेलो होतो. आणि हे सगळं करत असताना आज एकाच नेतृत्वाखाली, म्हणजे आज मी असं म्हणेन भारताचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी हे भारतापुरतं नेतृत्व आज मर्यादित राहिलेलं नाही, विश्व नेतृत्व म्हणलं तरी मला वाटतं वावगं ठरणार नाही. आणि त्या एका व्यक्तीच्या साठी आज संपूर्ण Maharashtra जो वर्षानुवर्ष आपण एकमेकाची डोकी फोडत होतो, त्या एका एका विचारानं प्रभावित होऊन आपण आज सर्वजण एका व्यासपीठावर येतोय आणि हा महामेळावा या ठिकाणी आपण त्याचं आयोजन केलेलं आहे. म्हणजे Maharashtra हा संपूर्ण देशाला एक मार्गदर्शक ठरतो. पुरोगामी Maharashtra आहे, जे Maharashtra त घडतं ते संपूर्ण भारतभर घडत असतं. आणि म्हणून दोन्ही टोकाची भूमिका घेणारे, आपापल्या विचारधारा गेले पन्नास वर्ष आपापल्या पद्धतीने चालवणारे, आज एका विचारानं प्रेरित होऊन आज एक व्यासपीठावरती आलो. आपले वैयक्तिक आणि सर्व मतभेद मिटवून मातीत घालून फक्त एकाच विचारानं, फक्त नरेंद्रभाई मोदी आणि नरेंद्रभाई मोदी. आणि म्हणून जर Maharashtra अशा पद्धतीने करू शकतो, विचारावर विश्वास ठेवून, कर्तृत्वावरती विश्वास ठेवून जर आपण अशा पद्धतीच्या टोकाच्या भूमिका घेणारे आपण सर्वजण आज एका ठिकाणी येऊन मनोमिलन करत असू, मला वाटतं ह्याच्यासारखी दुसरी जे काय घटना असेल दुसरी असू शकत नाही. आणि हाच संदेश हाच संदेश जो Maharashtra त आहे तो संपूर्ण भारतामध्ये जायला फारसा उशीर लागणार नाही. कारण Maharashtra त अजून असे कित्येक नेते, साधू संत ज्यांनी दिशा संपूर्ण जगाला दिली, संपूर्ण भारताला दिलेली आहे. त्याच्यामुळे हा विचार आपण एकत्र करून आज एकच नेतृत्व आपण मान्य केलेलं आहे. येत्या लोकसभेला विचाराचं जर सोनं लुटायचं असेल फक्त नरेंद्रभाई मोदी. आणि त्यांनी तुम्ही बघितलं असेल दोन दोन हजार चौदाचं विचाराचं सोनं त्यांनी आपल्याला सुरुवात दिला. मला पंतप्रधान म्हणू नका, मी तुमचा सेवक आहे. सेवक पंतप्रधान इथून सुरुवात केली होती. चहावाला सेवक पंतप्रधान. चौदा ते एकोणीस आपण बघितलं, एकोणीस ते चोवीस बघितलं. ज्या पद्धतीने Maharashtra प्रगती करतोय, ज्या पद्धतीने देश प्रगती करतोय. आणि तुम्ही बघितलं असेल योग महोत्सवामध्ये माननीय पंतप्रधान महोदयाने सांगितलं की आपली अर्थव्यवस्था गेल्या दहा वर्षामध्ये जागतिक लेवलमध्ये पहिल्या पाच मध्ये आहे आणि आता नवीन स्वप्न घेऊन जातोय. पुढच्या दोन हजार चोवीस ते दोन हजार एकोणतीस मध्ये आपली अर्थव्यवस्था पहिल्या दोन ते तीन मध्ये असेल. म्हणजे पाच ट्रिलियन इकॉनॉमी करायचं हे स्वप्न माननीय नरेंद्रभाई मोदींनी आपल्याला दिलेलं आहे. आणि आमचे लाडके नेते माननीय एकनाथजीभाई शिंदे, आमचे लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्रभाई फडणवीस आणि आता नव्यानं आमच्या सहभागी झालेले अजितदादा यांनी त्याला सकारात्मक प्रतिसाद देऊन आमची अर्थव्यवस्था Maharashtra ची ही जवळपास एक ट्रिलियनची असेल असं घोषित केलेलं आहे. आणि जर एक ट्रिलियनची अर्थव्यवस्था करायची असेल तर आपल्या सर्वांचं त्या दिशेने पाऊल पडणं हे गरजेचं आहे. आणि म्हणून हा मेळावा मनोमिलनाचा मेळावा, एकमेकाचं मनोमिलन होणं, कारण वर्षानुवर्ष आपण बघतो या बरोबर आपण एकमेकाचे चेहरे बघत नाही. राष्ट्रवादी राष्ट्रवादीच्या पद्धतीने चालायचं, आम्ही सेना तर रस्त्यावरचीच गावठी सगळी, आम्हाला तर काय प्रॉब्लेमच नाही. आणि भाजप कागद घेऊन पुढं, त्याच्यामुळं आज ठोकशाही, लोकशाही, हुकुमशाही जे काय असेल, साम दाम दंड आणि विचाराचं सोनं नरेंद्रभाई मोदींचं, या सगळ्याच्या माध्यमातून मला वाटतं अब की बार चारसो पार हे वाक्य पुढे घ्या आपल्याला काम नाहीये. आणि त्याच्या पुढचं Maharashtra मध्ये दादा तीन जागा कशासाठी तुम्ही नाही म्हणताय मला हेच कळत नाही. आमचे मुख्यमंत्री म्हणतात की पंचेचाळीस पार, सगळेजण म्हणतात पंचेचाळीस पार, अठ्ठेचाळीस का नाही, कशासाठी नाही? त्या तीन जागेवरती आपण सर्वजण जे काय आज मनोमिलन होतंय, मला वाटतं ह्या मनोमिलनाचा हा संदेश गेला पाहिजे. यावेळेस Maharashtra मध्ये उर्वरित जे काय उबाठा गट दिसतोय, दिसत नाही पण दिसतोय असं म्हणू, कारण राहिला विषय एक महिन्याचा, काँग्रेस असेल संपलेली आणि उर्वरित राष्ट्रवादी त्यांना औषधालाही Maharashtra तला खासदार जाता कामा नये हा निर्धार आज आपण या व्यासपीठावरून करू. आणि अशा पद्धतीचं माननीय नरेंद्रभाई मोदी यांचे हात बळकट करण्याचं काम Maharashtra त सुरुवात करू एवढा विचार देतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय Maharashtra.
सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom Lords Plywood and Laminates, Century Plywood, Green Plywood, Kit Ply Plywood, Wing Wang Plywood या नामांकित कंपन्यांचे एकमेव distributor. Laminate, Corian, stone veneer, अँडलाबेस्टा, charcoal designer, acrylics, designer laminates, Kohler या अमेरिकन कंपनीचे एक्सक्लुझिव्ह आणि प्रीमियर रेंजमधील सॅनिटरी वेअर उपलब्ध. आता पुणे, मुंबई, हैदराबादच्या दरात वरील साहित्य सोलापुरात उपलब्ध. कोणतेही फर्निचर घेण्यापूर्वी एक वेळ शोरूमला अवश्य भेट द्या. Lords Plywood and Laminates, W I T college समोर, दत्तनगर, Solapur. संपर्क नितेश मोहन सचदेव, मोबाईल पंच्याण्णव अकरा सत्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट.